नमस्कार मंडळी, कशा आसात? बरे मा बरे माझे व्हिडिओ बघतो तर मी मधुर आणि Madhur Jadhav vlog या यूट्यूब चॅनल तुमचा स्वागत करतो. तर ओळखला असतं तुम्ही I D घालते म्हणजे आज कॉलेज हा. तर आज असा आमचो इतिहासचो पेपर, हिस्ट्रीचो पेपर हा. तर चला जाऊया कॉलेजकडे. संतोषने काय फोन केलं आहे, त्याने म्हटलं काय मी चौकात गेले नाही, ऊन खूप हा, तर मी डायरेक्ट कॉलेजकडेच उतरतोय. तर संतोष आपलं कॉलेजकडेच उतरलेलो हा. आणि आता आपण जाऊया चालत, बघूया कोण गावला तर जाऊया गाडीवर, नाही तर चालतच जाऊया. तर थोडं घसो खस खवखवता, वीस गोळी खाऊया. तर चला जाऊया. तर मंडळी आता आपण चौकात पोचलेलो असू आणि विक्स चॉकलेट घेऊया, घसोले खवखवता. तर समोर माझ्या मेडिकला जाऊया आणि घेऊया. चला
किती पाहिजे?
एकच द्या,
किती रुपये ते?
एक रुपये
दोन रुपये झाले आता बी.
दोन रुपये देतो की. तर मंडळी आता मी विक्स चॉकलेट घेतलंय, खालंय. तर आता जाऊया कॉलेजकडे चलत. कोण गावला तर बघूया, गाडीवरनं जाऊया, नाहीतर काय चलतच जाऊया. तर चला. तर मंडळी आमच्या कॉलेजचेच शिपाई काका हसुरे सर भेटलेले आहेत, त्यांच्याबरोबर जाऊया आता. चला. मंडळी मी कॉलेजकडे पोचलेलो असे. आमचे हसुरे शिपाई काका त्यांच्यासोबत मी इलय. तर आता हे भले मोठे पायरी आहेत ते चढून जाऊ काय. तर मंडळी चला तर वाचलेला, आमचे नंबर खाली इले आहेत आणि बघू शकता अभि काय कर. तर आमचे नंबर हे इलेले आहेत बी कॉमच्या वर्गात ना. तर जाऊया, तुमका दाखवते माझा नंबर काय शोधूया आपण. तर बघू शकतात ह्यो असा वर्ग आणि ह्या वर्गात आता माझे नंबर शोधू गयो. झिरो एक दोन तीन चार पाच सहा. तर मंडळी ह्यो असा माझा बेंच. तर नंबर आपले भेटलेला. तर आता आपण मस्तपैकी फिराय चला. सातशे पंच्याण्णव, हे अठ्ठ्याण्णव, सत्त्याण्णव, शहाण्णव, पंच्याण्णव हे बघ. तर मंडळी त्या वर्गात अर्धे नंबर इले आहेत आणि ह्या वर्गात अर्धे नंबर आहेत. तर म्हणजे ह्यो असा दुसरा वर्ग, ह्या वर्गात पण आमच्या बी एवाल्यांचेच नंबर आहेत. तर दोन वर्गात नंबर इले आहेत, वरती आता नाही आहेत, खाली नंबर इले आहेत. चांगली गोष्ट आहे. माझा चलाचा वाचला अर्धा. तर संतोष बिंतोष खयत बघूया कॉल करून त्यांका. माऊली चला जाऊया वरती. तर मंडळी बघू शकतात संतोष वगैरे आहेत.
अरे इथे काय कुठले नंबर आहेत खाली, नंबर आहेत खाली. मग कॉमर्सच्या वर्गात आहेत. मंडळी आमच्या दुसऱ्या संतोष भाईचं मोबाईल बघू शकतात, आयफोन हा. अभ्यास करले रे मोबाईलात सगळे. तू काय बघवलेस? रील्स. सायला काय बघताय? बंद केले. बघ बघ, शंभर टक्के चॅटिंग चालू होती. चला हे काय घेऊन आले? डबा बिबा आहे का? मंडळी अशी का बघू शकतात, असाइनमेंट लिहिता. हे काय करते, काय करते? तर मंडळी आता आम्ही वरती इलेलो, आता परत खालती जातो हा. संतोषाने गेले खालती, नंबर खालती इले तर एक बरा, वरती चढ उतरा. चला जाऊया खाली. मंडळी आता आपण आपल्या चॅनलचं नाव बोर्डवर लिहूया. तर चला, Madhur Jadhav vlogs. काय म्हणतस, एवढ्या दिवसांनी तुमचं आगमन, काय केलं एवढ्या दिवसात? मग
जस्ट मळणी करून आंघोळ करून आलो.
<laughs> खाली आहेत नंबर, नंबर खाली आहेत, खाली आहेत, खाली आहेत तिकडे कोपऱ्यात. तर दा काय म्हणताय, खूप दिवसान काय मळणी मिळणी झाली का नाही? खाली आहेत, खाली आहेत नंबर, इकडे नाही, खाली, ह्याच्या खाली सगळ्यांचे. चला दाखवतो. आपले प्रतिदा दिलेले आहेत. प्रतिदा गोवा रिटर्न आहे, गोवा रिटर्न. काय केले गोव्यास? अभ्यास झाला? हवी ते नंबर आलात, बघूया काय बाहेर काढले नाही आता आम्हास. होय बाहेर काढले नाही आम्हास. मंडळी आता सर इले, तर चला जाऊया आतमध्ये. चल बॅग ठेवूया. काय ठेवलेस तू? काय आणतेस जरा? हा झालं.
मग तू लिहूच नाहीस? लिहिलेच आहे की. तर मंडळी आता जाऊया आपण पेपर हॉलमध्ये आणि मग ये तुमका भेटा पेपर झाल्यावर. तर संतोषच्या प्लॅनमध्ये चेंजेस, संतोषची गाडी आहेच गावली संतोषाक, त्यामुळे नाही.
बस भरलेली आहे.
You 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 असाच पाहिजे तुका, असंच पाहिजे, असंच पाहिजे. अरे रिकामी आहे की
थांबव म्हणायचा.
का रे असं?
लय मोठा अन्याय झाला.
असंच पाहिजे, असंच पाहिजे संतोषला, असंच पाहिजे. माझ्यासोबत येणार नाही, असंच पाहिजे तुला. चल चल माझ्यासोबत चल. तर काय विषय मंडळी, यो बस इतकं रिकामी असं हात दाखवल्या पण थांबाक नाही बस. काय या काय आहे संतोष, बरोबर नाही. मी काय बोलू शकत नाही, मी एस टी प्रेमी आहे <laughs> त्यामुळे मी काय बोलू शकत नाही, समजून घे.
हा. एस टी प्रेमी असेल तर त्यांना सांगायचं रे थांबव म्हणून.
काय अरे आता हात दाखवून पण थांबून नाही एवढं, तर त्याला काय करणार आता सांग बघूया.
असंच काय बाबा. आणि एक एक वेळेस का तीन तीन बस चेंज करतात डेपो मध्ये.
मी म्हटलं आता तू जातेस, मला वाटलं तू जातेस इथनं, तुला गाडी गावली डायरेक्ट, आता मला टाकून जातेस एकटा. चलेच जा, एकटाच कंटाळा येतो रे. केवढा आहे, जवळ आहे काय?
करायचे.
मग चल आता काय मोबाईल बघतेस, चल. तर मंडळी आणखी एक एस टी इली, होऊ शकता ती खयच्या केरवडे. नाही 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 संतोष, ही तुला चालणार नाही एस टी. केरवडे बस चालताय कुठे, नागनवाडीपर्यंतच जात आहे ते.
ओनली वन बेळगाव आणि कोवाड.
बेळगाव, कोवाड, कोलिक, आणि कुठली कुठली राजगुळी, म्हणजे त्या भागात जाणार आहे बस.
बरोबर. बातमी काटा
चल चल डेपोत चल रे तू, काय होत आहे डेपोत चल तू, काय होत नाही.
सोनवडी.
चल लवकर, पाच वाजले, माझ्याकडे टाइमच नाही आता.
लवकर जायचं होतं रे, राहू दे.
डेपोत डायरेक्ट कोण गावलं तर बरं होईल. तर मंडळी एक खूप दिवसानंतर देवाबाई भेटलेले आहेत. देवाबाई कसा आहेस, काय घेऊलेस?
मस्त आहे बाबा.
हो, हे घेतलंय.
तर मंडळी आणि एक बेळगाव गाडी गेली गेली
थांबताय काय?
गेली, एक बेळगाव गाडी गेली. तर मंडळी संतोष बघू शकता आपल्या स्टँडवर येऊन थांबलेलो हा. पृथ्वीराज बाई गावलेलो आमका. तर आता मी जाते पहिला रूमवर आणि मग जाऊया डेपो. टाइम तर खूप झालेलो हा, तरी पण चला जाऊया लवकर. तर मंडळी आता रूमवर मी सामान घेतलंय, लगेच जाऊया डेपोत. चला चल की लागली एस टी आमची. तर मंडळी आमची बस लागलेली हा, जाऊन बसाय. खरे पुढे येऊन बसल्याशी जातो, याच्यावर बसतो, प्रेम बरोबर बसतो.
एक मिनिट का.
चल हे काय इथे बसतो याच्याजवळ. तर मंडळी आमची बस मार्गस्थ झालेली असा आणि बघू शकता प्रेम भाई. तर मंडळी आता मी पोहोचले जांभऱ्याक, तर आता जाऊया घराकडे, चला. तर मंडळी आता मी घराकडे पोहोचलेलो असे. तर आजच्या व्हिडिओत म्हटलं तर कॉलेजला गेलेले मी, इतिहासचा आमचा पेपर होतो. तर पेपर जरा कठीणच होतो, पण मी पास होण्यासारखं लिहिलेला असे, त्याची काय टेन्शन नाही. आता आणि काय आज खूप दिवसांनी मित्रांका भेटले आणि बघू शकतात आज पेपर होता. आता डायरेक्ट आमचं वीस तारखेक पेपर हा. असे मध्ये गॅप खूप ठेवलेला हा, त्यामुळे जरा अवघड होता कॉलेजला ना, मूड जरा खराब होता. काय हरकत नाही. आजचे व्हिडिओ तुमका कसं वाटलं कमेंट नक्की सांगा. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा. भेटा पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय.